जसं की तुम्हाला माहिती आहे, मी माझं राहतं घर सोडून मोठ्या शहरामध्ये निघालो आहे. आल्या आल्याच मला दुसऱ्या दिवशी काम लागलं होतं.
आओ माँ कसम.
आता याच कामावरचा माझा पाचवा दिवस होता. खूप दिवस झाले आपल्या युट्यूबला व्हिडिओ येत नाहीये, त्याचं कारण म्हणजे माझं काम आहे. माझी होती नाईट ड्युटी आणि आपल्यासोबत काळू पण होता. काळून मी इथं शेकत बसलो होतो.
काळू
काळून मधून एक पॅन्ट आणली होती, त्याचं आम्ही विसर्जन करून टाकलं होतं जाळामध्ये. एकदा आपल्या काळूचे कर्तव्य पाहून घ्या. सर्व कर्तव्य झाल्यानंतर हे दोघे जण चहा आणायला निघाले होते. संध्याकाळी आठ वाजेपासून ते सकाळच्या आठ वाजेपर्यंत आम्हाला पूर्ण रात्र काढायची होती, त्यासाठी चहा गरजेचा आहे. लगेच चहा घ्यायला निघाले होते, तेवढ्यातच मी अजून एक कपडा आणला आणि जाळत बसलो. चहा पिऊन काढून मी सोलर चालू करायला टेरेसवर जाणार होतो. आज अचानक एवढं धूळ पडलं होतं, त्यामुळे लिफ्टने डायरेक्ट वर गेलो. वरून बघा असा काही नजारा दिसतो. सर्व काम झाल्यानंतर आम्ही लिफ्टमध्ये वापस येण्यासाठी निघालो होतो, ते पण ग्राउंड फ्लोअरला. तेवढ्याच आपला काळू लिफ्टमध्ये पोच देऊ लागला. लिफ्टमधून आम्ही डायरेक्ट वरी पोहोचलो होतो आणि वरी पोहोचल्यावर इतकं धूप दिसत होतं, कारण की थंडी आज खूप वाढली. खाली उतरताना थोडं आरामशीर उतरलो होतो, कारण की चौदा मजलीच्या वरी पंधरा मजल्यावर आम्ही चढलो होतो.
होती.
खाली आल्यानंतर मी आउट गेटवर बसलो होतो. बसलोच होतो की तिकडून सूर्य आला आणि सूर्याची किरणे डायरेक्ट माझ्या चेहऱ्यावर पडत होती. आजची रात्र तर चांगलीच गेली होती. आता भेटूया पुढच्या रात्री, त्यासाठी सर्वांनी सबस्क्राईब करून घ्या.